मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याच्या घटनेच्या निषेधार्थ तसेच दोषींवर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी धाराशिव येथे गेल्या पाच दिवसांपासून आमरण उपोषण सुरू होते. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याच्या घटनेच्या निषेधार्थ दोषींवर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी धाराशिव येथील शिवप्रेमी गेल्या पाच दिवसांपासून आमरण उपोषणास बसले होते. आरोपींवर कारवाई व्हावी या मागणीसाठी आंदोलक रस्त्यावर उतरले होते. आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडला होता. यावेळी पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन दोषींवर गुन्हा नोंदवण्यात येणार असल्याचं आश्वासन देत उपोषण स्थगित करण्यात आलं.
दिवसापासून अ, गु- संबंधितावर गुन्हे दाखल करण्या करावे या मागणीसाठी उपोषणाला बसलेत. आज आपण आलात, काय चर्चा झाली?
अ, मालवणमधील दुर्घटनेबाबत शिवराज्याभिषेक सोहळा समिती जी आपल्या धाराशिवमध्ये कार्यरत आहे, त्यांचं या अगोदरचं कार्य देखील खूप उल्लेखनीय आहे. त्यांनी अ, या ठिकाणी मागील सहा दिवसापासून जे उपोषण चालू केलं होतं, त्यांच्या शिष्टमंडळासोबत मी या ठिकाणी चर्चा केली आणि अ, या ठिकाणी एक अ, सुयोग्य असा अ, मार्ग मी त्या ठिकाणी सुचवलेला आहे. त्यांचं जे निवेदन आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांची जी मागणी आहे ती योग्य ठिकाणी त्या ज्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे त्या ठिकाणी ती पोचवली जाईल आणि त्यांच्या ज्या मागणी आहेत त्याप्रमाणे तपास देखील होईल असं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. आणि माझ्या आश्वासनाला त्यांनी या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपोषण मागे घेतलं, त्याच्याबद्दल मी अ, त्यांचे धन्यवाद प्रशासनातर्फे व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद.
आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा देखील फोन आलेला होता. त्यांच्या विनंतीला मान देऊन तसेच एस पी साहेबांनी या दोषींवरती तात्काळ गुन्हे नोंद करून त्यांच्यावर कठोरात करू कठोर कारवाई करण्यात येईल हे आश्वासन दिलेले आहे. या आश्वासनावरती आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत. जय शिवराय.